नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी YouTube चॅनलवरती. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे किंवा फोनपे जे UPI app आहे ह्याच्यामधून तुम्ही मोबाईल रिचार्ज कसं करू शकता याबद्दल मी माहिती देणार आहे, ते बी आपल्या मराठी भाषेतून. चला तर मग सर्वात प्रथम काय करायचं आहे, तुम्हाला इथं फोनपे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. फोनपे ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर असा म्हणजे फोनपेचा डॅशबोर्ड येतोय बघा. तर इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक ऑप्शन येत आहे मोबाईल रिचार्ज नावाचं, ह्याच्यावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे या मोबाईल नंबर रिचार्ज या नाव क्लिक कराल तर असा तुमच्यासमोर आता पुढं ऑप्शन येत आहे, स्क्रीन येत आहे. तर मग इथं तुम्हाला वरच्या साईडला एक हे येत आहे बघा, search by mobile number or name, ह्याच्यावर क्लिक करून घ्यायचं आहे डायरेक्ट. आणि इथं तुम्हाला जो मोबाईल नंबर रिचार्ज करायचा आहे तो मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा. चला तर मी माझा मोबाईल नंबर इथं टाकून घेतोय. मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला ओके करून घ्यायचं आहे, खात्री करायची आहे. आणि इथं थोडंसं प्लीज वेट बोलेल तर तुम्हाला थांबायचं आहे. आणि अशा प्रकारे तुमच्यासमोर हे थोडंसं लोडिंग घेईन का तर प्लॅन वगैरे सर्व काही येईल बघा याच्यासमोर. म्हणजे ह्या मोबाईल नंबर कोणत्या कंपनीचा आहे, जिओ आहे, एअरटेल आहे, VI आहे, BSNL आहे, जे काही आहे त्याच्याबद्दलचे ना का तुमच्या एरियाचे सर्व प्लॅन येतील. तुम्हाला जो सिलेक्ट करायचा आहे ते करू शकता. इथं पहा मी करतोय. हे पाहू शकता मित्रांनो, माझ्यासमोर जिओ कंपनी, माझं जिओचं सिम कार्ड आहे, तर माझे सर्व काही प्लॅन आलेले आहेत. रिचार्ज प्लॅन इथं पॉप्युलरमध्ये येत आहे, पॉप्युलरमध्ये इतके सारे येत आहेत. पुन्हा ट्रू 5G अनलिमिटेडमध्ये खूप सारे येत आहेत, टॉकअप येत आहे, तर स्मार्टफोनचे येत आहेत, ट्रू अनलिमिटेड अपग्रेड येत आहे, एंटरटेनमेंट आहे, पुन्हा डाटा ॲड ऑन आहे, ते 29 रुपयाचं आहे फक्त डाटाचं. जर तुम्हाला अनलिमिटेडचं करायचं असेल तर इथं ट्रू 5G अनलिमिटेडवर क्लिक करून, आणि इथं मित्रांनो जिओचं सुद्धा प्लॅन येत आहे, इथं जिओ फोनचे प्लॅन आहेत वगैरे, त्याच्यात बी तुम्हाला जिओचा फोन असेल तर ते बी करू शकता. तर ह्याच्यावर बघा अनलिमिटेड जे येत आहे ते इथं खूप सारे, तर तुम्हाला जो काही ह्याच्यातला प्लॅन तुम्हाला आवडतो तो इथं सिलेक्ट करायचा आहे. चला तर मी आता शिकवण्यासाठी तुम्हाला मी डाटा ॲड ऑन करून घेतोय, म्हणजे एक प्लॅन मी सिलेक्ट करतो छोटा, हे पहा क्लिक करून घेतोय आणि थोडंसं लोडिंग घेईल. लोडिंग घेतल्यानंतर तुमच्यासमोर असं नेक्स्ट स्क्रीन येईल बघा. तिथं तुम्हाला दाखवून त्या प्लॅनबद्दल सर्व माहिती खालच्या साईडला, तिथं तुम्हाला प्रोसेस टू पे करायचं आहे. आणि इथं आता हे बोलतंय की तुम्हाला बँक अकाउंटमधून कोणत्या पैसे कटवायचे, तर तुम्हाला ज्या बी बँकेतून पैसे कटवायचे त्याच्यावर सिलेक्ट करून घ्यायचे. समजा तुम्हाला तुमचे एक दोन बँक जोडलेले असतील, 2-3 किंवा जास्त असतील, तर त्याच्यावर सिलेक्ट करायचं आहे आणि पेवर क्लिक करायचं आहे. तर चला माझी एकच आहे, तर मग मी एक ह्याच्यावर ऑटोमॅटिक सिलेक्ट आहे, इथं खालच्या साईडला पेवर क्लिक करतोय आणि इथं तुमचा जो काही UPI pin आहे 6 अंकी किंवा 4 अंकी तो टाकून घ्यायचा इथं आणि राईट करायचे. तर राईट जसं कराल तर हे रिचार्ज आपलं सक्सेसफुली होणार आहे, तुमच्या देखता हे पाहू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही फोनपे ॲपमधून मोबाईल रिचार्ज करू शकता घर बसल्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे हे कमेंट करून सांगा. धन्यवाद.